थंबनेलमध्ये पाहत आहात, एक बांधकाम कामगार आहे आणि त्या बांधकाम कामगारावरती अन्याय होऊ नये म्हणून शासनाने एक पत्र काढलेलं आहे. बांधकाम कामगार योजना बोगस कामगार जे आहेत त्यांची तपासणी सुरू करण्यात येत आहे. दलाल एजंटपासून आता तुम्हाला सावधान, कारण दलालांवरती सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. शासनाकडून एक परिपत्रक पत्र जाहीर केलेलं आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे खरेखुरचे बांधकाम कामगार आहेत म्हणजेच त्यांना अन्याय सहन करायची वेळ येणार नाही. जे बोगस कामगार आहेत त्यांना फौजदारी गुन्ह्याशी सामना करावा लागणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हे जे पत्र मिळालेलं आहे ते बांधकाम कामगार तालुका स्तरावरती जे ऑफिस आहे त्यांच्या टेबलवरती आता पाहू शकता. महत्त्वाच्या बाबी, बोगस बांधकाम कामगार इथून पुढे थांबणार आहेत. पहा, जे जावक क्रमांक आहे या पत्राचा, वरील जरी बाजू मिळाली नसेल तरी आपल्याला हे टेबलवरती मिळालेलं आहे. महत्त्वाचं पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजीचं हे परिपत्रक किंवा पत्र आहे. पहा, प्रति कुणाला काढलेला आहे? अप्पर कामगार आयुक्त कोकण, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, म्हणजे कामगार उपायुक्त आणि अप्पर कामगार आयुक्त म्हणजे सर्वांनाच आहे. विषय पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत बोगस कागदपत्रे दलाल यांच्या विरुद्ध दक्षता पथकामार्फत विशेष तपासणी मोहीम राबविण्याबाबत. बोगस कागदपत्रे ज्यांनी कामगारांनी केलेली आहे, दलाल एजंट जे आहेत यांच्या विरुद्ध दक्षता पथकामार्फत विशेष तपासणी मोहीम. व्हिडिओ पाहताय ना, दलाल आहात थांबा, बोगस पाग बोगस कागदपत्र देताय आणि बांधकाम कामगार होताय, थांबा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जे प्रामाणिक कामगार आहेत त्यांच्यासाठी. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी कल्याणकारी मंडळाअंतर्गत सर्व जिल्हा तालुका स्तरावर जिल्हा तालुका सुविधा केंद्रामार्फत बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज संगणक प्रणालीवर सादर केल्यावर तालुका सुविधा केंद्रातील कर्मचारी व नोंदणी अधिकारी यांच्या छाननीअंती अर्ज मंजूर करण्यात येत आहेत. सदरच्या सेवा मंडळामार्फत निःशुल्क राबविण्यात येतात. आता सर्व सेवा आहेत त्या मोफत झिरो रुपयात आहेत. बांधकाम कामगारांच्या मंडळामार्फत देण्यात येत असलेल्या सर्व लाभ कोणतेही शुल्क न आकारता देण्यात येत असले तरीही बांधकाम कामगारांकडून पैशाची मागणी पैशाची मागणी होत असल्याबाबत तसेच बोगस कागदपत्र दाखले तयार होत असल्याबाबत इलेक्ट्रॉनिक मीडिया, विविध समाज माध्यमांमध्ये प्रसारित होत आहे. आता इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे आम्ही सुद्धा याबाबत आवाज उठवलेला आहे. एक रुपयात सेफ्टी किट भेटतं, भांडी संच भेटतं, हे व्हिडिओ पहा, डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. सदर प्रकरणी माननीय मंत्री कामगार व माननीय प्रधान सचिव कामगार यांच्या निर्देशानुसार दक्षता पथक स्थापन करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने सर्व विभाग प्रमुखांनी खालीलप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश आहेत. महत्त्वाची बाब आहे, जे बांधकाम कामगार नोंदणी आहेत त्यांनी हा व्हिडिओ पहा. विभाग प्रमुखांनी त्यांच्या अधीनस्थ प्रत्येक जिल्हा स्तरावर जिल्हा कार्यालय प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली दक्षता पथक गठीत करावी. ब सदर जिल्हा स्तरावर दक्षता पथकाचे कार्यक्षेत्र त्याच विभागातील दुसऱ्या जिल्हा राहील. पहा, संबंधित जिल्हा स्तरीय दक्षता पथकास अन्य नेमून दिलेल्या जिल्ह्याचे लेखी आदेश विभाग विभाग प्रमुखांनी काढावेत. दुसऱ्या जिल्ह्यातील लोक येणार. पहा, सदर जिल्हास्तरीय दक्षता पथकाने त्यांना नेमून दिलेल्या जिल्ह्यात बोगस कागदपत्र तयार करून होणारी नोंदणी, पैशाचे मागणीबाबत प्राप्त तक्रारी, बोगस दाखले इत्यादी तक्रारीबाबत संबंधित ठिकाणी तपासणी राबवून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. पहा, जे फसवेगिरी करतात त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत असं सूचना देण्यात आलेली आहे. ड मंडळ सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वाहन भाडे तत्वावर घेण्यास मान्यता दिलेली आहे. वाहन सुद्धा देण्यात येणार आहे. सदर वाहनांना या कामासाठी वापर करण्यात यावा. तसेच पथकाने त्याचा इतर अनुषंगिक खर्च विहित कार्यपद्धतीत अवलंबून करून प्रशासकीय निधीतून करण्यात यावा. त्याचबरोबर पहा, संबंधित जिल्हा स्तरावरील दक्षता प्रमुखांनी सदर मोहिमेदरम्यान केलेल्या कार्यवाहीचा सविस्तर अहवाल संबंधित विभागीय प्रमुखांना सादर करावा व सर्व जिल्हा कार्यालयाकडून प्राप्त अहवाल एकत्रित करून विभाग प्रमुखांनी त्यांच्या अभिप्रायासह मंडळ कार्यालयास सादर करावा. सदर तपासणी मोहीम दहा जुलै अखेर राबवावी व त्याचा अहवाल दिनांक अकरा जुलैपर्यंत मंडळास सादर करावा. सदरचा अहवाल सादर केल्यानंतर प्रत्येक पथकाने दरमहा किमान एक तपासणी करावी व विभाग प्रमुखांनी दरमहा त्याचा एकत्रित अहवाल मंडळास सादर करावा. पहा, हे परिपत्रक पत्र काढलेलं आहे. आता इथे महत्त्वाची बाब, सदर जिल्हास्तरीय दक्षता पथकाने त्यांना नेमून दिलेल्या जिल्ह्यात बोगस कागदपत्र तयार करून होणारी नोंदणी, पैशाच्या मागणीबाबत प्राप्त तक्रारी, बोगस कागदपत्रे दाखल याच्यावरती गुन्हे दाखल होणार आहेत. तर पहा, जे कोणते दलाल, जे कोणते एजंट आहेत त्यांनी समजून घ्या, हे पत्र तुमच्यासाठी आहेत. तसेच जे बोगस कामगार आहेत, आता बोगस कामगार कसे होतात? दलालामार्फत.
दलालामार्फत कागदपत्र बोगस होतात आणि त्यानंतर हे बोगस कामगार होतात. प्रत्येक गावात बोगस कामगार आहेत. याबद्दल मी व्हिडिओ करणारच आहे, पण तुमच्या कमेंट येणं गरजेचे आहेत. पण हे पत्र तुमच्या बांधकाम कामगारांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून जे खरेखुरे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यावरती अन्याय होणार नाही. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.